मित्रांनो नमस्कार, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी जो विषय आपल्यासमोर मांडणार आहे तो आहे देवाभाऊ जगणं महाग आणि जीवन स्वस्त झालं आहे. जगणं महाग आणि जीवन स्वस्त झालं आहे. जगणं महाग याचा अर्थ आपल्या दैनंदिन जे काही खर्च असतात याची तोंड मिळवणी करता करता सर्वसामान्य कुटुंबाला किंवा सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबाला जीव अगदी मेटाकुटीस येतो. त्यामध्ये मुलांची शिक्षण असतात, दैनंदिन वैद्यकीय काही खर्च असतात किंवा इतरही कुटुंबातले जे खर्च असतात ते करता करता आणि जीवन स्वस्त झालं याचा अर्थ काय, तर याचा अर्थ एवढाच आहे की गेल्या 8 दिवसांमधल्या किंवा गेल्या एक 15-20 दिवसामध्ये जर आपण सगळे कुठलंही वर्तमानपत्र उघडा, कुठलाही चॅनल लावा, अतिशय भयावह अशी परिस्थिती आहे. त्या हिवाळी अधिवेशनाच्या काळामध्ये नागपूरला ज्यावेळेस आपलं अधिवेशन चालू होतं त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बीड जिल्ह्यामध्ये देशमुख नावाचे एक जे सरपंच होते त्यांना काही खंडणीखोरांनी इतकी जबर बेदम मारहाण केली की त्यांच्या शरीरावर 1 इंच सुद्धा जागा सुटलेली नाही, इतकी मारहाण, आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. अतिशय निघृण खून ज्याला म्हणता येईल अशी अवस्था आहे. त्यातले जे आरोपी आहेत, त्यातले जे मारेकरी आहेत ते अद्यापही पोलिसांना सापडलेले नाहीयेत. आणि त्याच्यामध्ये मग आमदार सुरेश धस असतील किंवा क्षीरसागर असतील, हे रोजच्या रोज वेगवेगळे आरोप करतायत. परंतु मुख्य जी घटना घडणं आवश्यक आहे की हे खून करणारे जे आरोपी आहेत हे पहिले जेरबंद व्हायला पाहिजे, ते अद्याप झालेले दिसत नाही. त्याच्या पाठोपाठच अगदी परवा दिवशीच पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर खेड विधानसभा मतदारसंघ जो आहे, राजगुरुनगर गावामध्ये 2 मुलींवर एका परप्रांतीय मजुरानं अत्याचार केला, एका मोठ्या मुलीवर 9 वर्षाच्या, आणि ती ओरडायला लागली म्हणून तिला एका खोलीत डांबून ठेवलं. तिचा आरडाओरडा ऐकून तिची धाकटी बहीण 8 वर्षाची आली, तिला त्यानं सरळ उचललं आणि पाण्याचा जो बॅरल भरलेला होता त्याच्यामध्ये बुडवून तिला मारून टाकलं. आणि ते मोठ्या मुलीला कळालेलं आहे, ती आता सगळ्यांना सांगेल म्हणून तिला देखील बुडवून त्यानं त्याच बॅरलमध्ये मारलं. आणि हे 2 खून करून सदरचा आरोपी जो आहे हा परप्रांतामध्ये म्हणजे पश्चिम बंगाल मधला तो आहे, तो तिकडे पळून जाण्याच्या तयारीमध्ये असताना पुणे पोलिसांनी त्याला पुणे स्टेशनवर अटक केली. त्याचबरोबर लोणावळ्याला एका पोलिसानंच एका मुलीवर अत्याचार करण्याची घटना नुकतीच घडलेली आहे.
ह्याची एक शृंखलाच आहे, हे थांबत नाहीये. क्राईम रेट जो थांबणं आवश्यक आहे किंवा जी दहशत समाजामध्ये असणं आवश्यक आहे ती कुठल्याही प्रकारे पोलिसांचा दबाव, पोलीस यंत्रणेचं एकंदरीत नियंत्रण जे समाजावर असायला हवं ते अजिबातच पाहायला मिळत नाही. आणि याची प्रमुख कारणं काय आहेत तर गेल्या 5 वर्षांमध्ये असणारी राजकीय परिस्थिती, राजकीय अस्थैर्य, राजकीय कोलांटुड्या याच्यामुळे काय झालंय की त्या अस्थिरतेमुळं म्हणजे 2019 साली देवेंद्रजी आपणच मुख्यमंत्री होणार होता, परंतु आपला होऊ घातलेला मुख्यमंत्री पदाचा सोहळा बाजूला पाडून पवार साहेबांनी उद्धवजींना महाआघाडीमध्ये आणलं आणि तिथून मुख्यमंत्री केलं आणि परत ते मंत्रिमंडळ 2.5 वर्ष टिकलं, ते सरकार पडलं, एकनाथजी शिंदे आपल्या बरोबर आले, ते बंड झालं वगैरे वगैरे. त्याच्यानंतर अजितदादा देखील त्यांच्या आमदारांसह आपल्याकडे आले आणि एक महायुती तयार झाली. आता आपल्याला थम्पिंग मेजॉरिटी किंवा लँडस्लाइड व्हिक्टरी मिळालेली आहे. महाराष्ट्राची तातडीनं जी आवश्यकता आहे, महाराष्ट्रातल्या जनतेची तातडीनं जी गोष्ट घडली पाहिजे ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस खात्यानं समाजामध्ये जे काही असे घटक आहेत की जे निरपराध महिलांना, मुलांना, नागरिकांना त्रास देत आहेत, प्रसंगी बलात्कार, खून याच्यासारख्या घटना घडतायत, याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी तातडीनं हालचाली होणं अपेक्षित आहे. या अस्थिरतेमुळं काय झालं लक्षात घ्या की गेल्या आणि हे जवळपास गेले 25 वर्ष महाराष्ट्रामध्ये हेच वातावरण आहे आणि त्याच्यामुळे खरं तर प्रशासकीय यंत्रणा संपूर्ण खिळखिळी झालेली आहे. कोणीही कोणाला दाद देत नाही. त्याचं प्रमुख कारण भ्रष्टाचार. ऑब्व्हियसली त्या सगळ्या अस्थिरतेमध्ये ब्युरोक्रॅट्स म्हणजे जे सरकारी कर्मचारी आहेत ते, त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणा सुद्धा आलीच. ह्या सगळ्यांना कुठलाच धरबंद राहत नाही, कारण त्यांना माहिती असतं की माझं कोण काय वाकडं करणार आहे, नाहीतरी माझी नियुक्ती कुठं मुख्यमंत्र्यांनी किंवा एखाद्या कृषी मंत्र्यांना केलेली आहे, माझी निवड ही सरकारनं केलेली आहे. मी MPSC ची परीक्षा पास झालो म्हणून मी आज फौजदार झालो. हे त्यांचे समज प्रबळ आहेत आणि मग काय करतील करून करून बदलीपेक्षा वेगळं आणखीन काय करणार आहे. अशा प्रकारे निर्ढावलेले असल्यामुळं मुख्य आरोपींपर्यंत पोहोचत नाहीत, किंबहुना त्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार होतो आणि त्यामुळे खरं तर ही कायद्यामध्ये एक प्रकारची अधोगती निर्माण झालेली आहे. समाजाला कुठली चाड राहिलेली नाही. ती चाड न राहण्यामागेही राजकीय अस्थिरता हे सुद्धा त्याचं प्रमुख कारण आहे. कारण या सगळ्या गोष्टींचा संस्कार हा समाजावर होत असतो. माझ्या वरचा घटक काय करतो, मी म्हणून एक फ्रेंच राज्य क्रांतीच्या दिशेने महाराष्ट्र चाललाय का, मी या शीर्षकाचा एक व्हिडिओ केलेला आहे. तर ज्यावेळेस राजकारणातली म्हणजे ज्यांच्या हातामध्ये निर्णय अवलंबून आहेत असे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचं तुमचं मंत्रिमंडळ, तुमचे आमदार, हे सगळीच लोक माझं खातं, माझा पक्ष, माझी युती, माझी आघाडी याच्यामध्येच अडकून पडतात आणि मग कोणालाच धरबंद राहत नाही. मग कोणीच कोणाला विचारेन असं होतं आणि क्षणात सरकार सारखी बदलली जातात. मग कोण इकडं आहे आणि कोण तिकडं आहे, आम्हालाही प्रश्न पडतो की म्हणजे काही त्याच्यावर जोक्स पण आले होते की सकाळी उठून मी याच पक्षात असेल याची मलाही खात्री वाटत नाही, असा कोणतरी एक पुढारी कार्टून आलं होतं. मलाच खात्री वाटत नाहीये की मी सकाळी उठून माझ्याच पक्षात असेल का वगैरे. हे विनोदापुरता हा भाग ठीक आहे, परंतु खरं तर याचे फार दूरगामी परिणाम समाजावर झालेले आहेत. त्याचं प्रमुख कारण त्यांना वाटतं की जर शिंदे आणि त्यांचे जे काही गट निघून गेला, अजितदादांचा एक गट फुटला आणि मग सरकार पडलं, पुन्हा सरकार स्थापन झालं, या सगळ्या धावपळीमध्ये महाराष्ट्राला आत्ताचं उदाहरण घ्या, अगदी 2024चं आपलं मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाल्यानंतर मध्ये 15-20 दिवसांचं अंतर होतं. त्या काळामध्ये महाराष्ट्राला गृहमंत्री कोण, जिल्ह्यांना पालकमंत्री कोण, इतका विलंब जर शासकीय आपल्या निर्णयांना होत असेल आणि मग ह्याचं नाराजी नाट्य, अमुक आमदार रुसले, ते गावाला निघून गेले, म्हणजे हिवाळी अधिवेशन सोडून सुद्धा मंत्रिमंडळात प्रवेश झालेला नाही म्हणून आपापल्या मतदारसंघामध्ये निघून गेले. ज्या कारणासाठी आपल्याला आपल्या मतदारांनी निवडून दिलंय की आमच्या मतदारसंघाचा तुम्ही विकास करा. आता जे काही आपल्याकडे 235-36 जे आमदार आहेत, एवढी मंत्रिपदं तर मुळीच नाहीयेत, तेवढी मंत्रिपदं असणं शक्य नाही, त्यामुळे प्रत्येकाला मंत्री होणं शक्य नाहीये, पण प्रत्येकाला अपेक्षा आहे की मला मंत्री व्हायचंय. ह्या भानगडीमध्ये काय झालंय की ज्या शासकीय यंत्रणांवर आपलं नियंत्रण असायला हवं ते नियंत्रण राहिलेलं दिसत नाही. परिणामी हा क्राईम रेट फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. समाजामध्ये एक प्रकारची खेदाची भावना तर आहेच आहे, परंतु असुरक्षिततेची भावना फार प्रबळ होताना दिसतीये.
मी वैद्यकीय व्यवसाय करतो. व्यवसायाच्या निमित्तानं मी सासवड सारख्या ग्रामीण भागामध्ये किंवा पुणेसारख्या शहरामध्ये तिथल्या अनेक हॉस्पिटल्समध्ये काम करतो. ओव्हरऑल ज्यावेळेस पेशंट आमच्याशी बोलत असतात, संवाद आम्ही अगदी शेतकऱ्यांपासून ते मध्यमवर्गीयांपासून ते उच्चवर्गीयांपर्यंत सगळ्याच प्रकारच्या लोकांशी संबंध येतो. त्याच्यामध्ये ही गोष्ट नक्की जाणवते की या लोकांना एक प्रकारची भीती त्यांच्या मनामध्ये आहे. ही भीती घालवण्यासाठी आपण तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे. जे कुठल्याही प्रकारचे गुन्हे करतायत त्यांना पोलिसांनी तातडीनं अरेस्ट करणं, अटक करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि न्याय प्रक्रियेला विलंब न लावता अशा गुन्हेगारांना शिक्षा मिळणं, जेणेकरून पुढील होऊ घातलेले गुन्हे किंवा निर्माण होऊ घातलेले गुन्हेगार या गुन्हेगारीला कुठेतरी पायबंद बसेल, एवढी माफक एक नागरिक म्हणून आपल्याकडून अपेक्षा करतो. आपण अत्यंत गांभीर्यानं या गोष्टीवर विचार करावा, कारण मुलींची, महिलांची असुरक्षितता पाहवत नाही इतकी कठीण परिस्थिती समाजामध्ये नक्की आहे. आणि पाहता पाहता जे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगारी कृत्य म्हणजे महिलांवरचे, मुलींवरचे अत्याचार केल्यानंतर थेट खून करतात, जीवानिशी मारून टाकतायत. ह्या घटना अत्यंत गंभीर आहेत. याची उकल लवकरात लवकर व्हावी. त्यामुळंच मी म्हटलं होतं की जीवन फार, मानवी जीवन फार स्वस्त झालेलं आहे. आणि याच्यामधून एक माफक अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो की या सगळ्या गोष्टींमध्ये पोलिसांची जबाबदारी किंवा कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या घटना घडतात त्यावेळची जबाबदारीची निश्चिती आपण केली पाहिजे. कारण बदली करणं, सस्पेंड करणं एवढंच आपल्या हातामध्ये शस्त्र असता कामा नये. यामध्ये जे जे जबाबदार अधिकारी आहेत किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये अशा घटना घडत आहेत त्यांना या ठिकाणी जबाबदार धरण्याची प्रक्रिया मग त्या खात्यांतर्गत आपण वरिष्ठांशी, त्या पोलीस अधिकाऱ्यांशी विचारविनिमय करून ठरवा. परंतु ही वेळ आता आलेली आहे. यापेक्षा समाज फार वाट पाहू शकत नाही. ज्यांच्यावर जबाबदारी आहे, ज्यांना त्याच्यासाठी वेतन दिलं जातं, जे करदाते आपल्याला इन्कम टॅक्सच्या रूपानं, GSTच्या रूपानं जे कर भरतो आम्ही, ज्यांच्यासाठी वेतनावर खर्च होतो, त्यांची जबाबदारीची निश्चिती 100% व्हायला पाहिजे आणि ती निश्चिती काय आहे नेमकी ही सगळ्या समाजाला कळणं आवश्यक आहे. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि आपण याच्यावर जरूर विचार करावा एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.